राजू शेट्टींना कार्यकर्ता मोठा झालेला आवडत नाही. अशा पद्धतीने raju shetti माझ्याशी वागतील असं मला वाटलं नाही. त्या आरोपात काही तथ्य नाही. त्यांना मला काढायचं होतं म्हणून काहीतरी त्यांनी थातूर मातूर कारणं लावली त्याला. शेतकऱ्यांचं आंदोलन किंवा चळवळी करण्यासाठी लवकरच आठवड्याभरात एक नवी संघटना आम्ही तयार करू.
शेतकरी नेते ravikant tupkar यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये आपल्या आयुष्याची बावीस वर्ष दिली आणि काही दिवसांपूर्वीच स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून त्यांची हकालपट्टी करण्यात आली आणि अशी घोषणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांनी केलेली आहे. आणि यानंतर ह्या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी स्वतः ravikant tupkar आपल्यासोबत आहेत. बावीस वर्षांचा संघर्ष आणि अचानक तुमची हकालपट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून होते, कसं पाहता याच्याकडे?
<clears throat> वाईट वाटतं. बावीस वर्षाच्या चळवळीमध्ये काम केलं, अनेक वेळा पोलिसांचा मार खाल्ला, अनेक वेळा तुरुंगवाऱ्या केल्या, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, अनेक वेळा लाठीचार्ज सहन केला, शेकडो केसेस अंगावर घेतल्या, एवढं सगळं राज्याच्या कानाकोपऱ्यात फिरून काम केलं. raju shetti साहेबांचा बिल्ला, त्यांचा चेहरा Maharashtra च्या कानाकोपऱ्यात घराघरात पोहोचवला. तीन तीन चार चार सहा सहा महिने घर सोडून राहिलो. अशा पद्धतीने raju shetti माझ्याशी वागतील असं मला वाटलं नाही. जसं माझ्याशी वागले, आता भविष्यात असं कोणत्याही कार्यकर्त्याशी वागू नका अशी माझी त्यांना विनंती.
आता स्वाभिमानी शेतकरी संघटना ही मात्र पुढे तुम्ही तुमचं काम चालू ठेवणार आहे असं सांगितलं आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही एक भूमिका घेतलेली आहे, नेमकी ती भूमिका काय आहे आणि कशा पद्धतीने येत्या निवडणुकीला तुम्ही सामोरं जाणार आहात?
नाही, आता विविध शेतकरी संघटना किंवा सामाजिक संघटनांना एकत्रित करून आम्ही एक आघाडी तयार केली आहे. Maharashtra क्रांतिकारी आघाडी हे अलायन्स आहे, पक्ष नाही. तर याच्या माध्यमातून एक पंचवीस जागा विधानसभेच्या आम्ही लढतोय Maharashtra तल्या, असा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि शेतकऱ्यांचं आंदोलन किंवा चळवळी करण्यासाठी लवकरच आठवड्याभरात एक नवी संघटना आम्ही तयार करू.
पंचवीस जागा विधानसभेच्या आपण लढवणार असं सांगितलं, त्या पंचवीस जागा कुठल्या असतील? पश्चिम Maharashtra मध्ये किती असतील, विदर्भात किती असतील, मराठवाड्यात किती असतील, काय त्याचं नियोजन केलं आहे का? पंचवीस जागांची काही रेखी केली आहे का? त्या संदर्भामध्ये कुठले शेतकरी नेते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी काही चर्चा झाली आहे?
नाही, पंचवीस जागा कुठल्या कुठल्या लढवायच्या हे ठरलंय, पण ते ऑफिशियली डिक्लेअर आम्ही नंतर करणार आहोत. त्याची चर्चा आमची वर सभागृहात झाली, कुठे कुठे लढायचं आहे. सगळ्या Maharashtra तल्या त्या जागा आहेत आणि अतिशय ताकदीचे उमेदवार आमच्याकडे आहेत आणि ते तयारीला लागलेले आहेत.
खरं तर परवा दिवशी ज्या दिवशी तुमची हकालपट्टी करण्यात आली असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी सांगितलं, प्रदेश अध्यक्षांनी, त्यावेळेस त्यांनी असा उल्लेख केला की तुम्ही एक वेगळी राजकीय भूमिका घेताय आणि त्या संदर्भात पुण्यात बैठक घेताय, याची कुठल्याही पद्धतीची माहिती दिली नाही म्हणून आम्ही त्यांची हकालपट्टी करतोय. आणि गेल्या चार वर्षांपासून ravikant tupkar जे आहेत ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेबरोबर जोडलेले नाहीत, कुठल्याही आंदोलनात ते नाही आहेत, असाही तुमच्यावर आरोप करण्यात आला.
असं आहे की आजची जी बैठक आम्ही होऊ घातलेली होती ही संघटनेची बैठक नव्हती. Maharashtra तले जे काय आम्ही तरुण नेते एकमेकांच्या संपर्कात असतो, पुढची चळवळीची दिशा कशी असली पाहिजे, आंदोलनात्मक दिशा काय असली पाहिजे, राजकीय दिशा काय असली पाहिजे, याची एक विचारमंथन बैठक होती. ती स्वाभिमानीची बैठक नव्हती आणि राजकीय निर्णय घेण्याची तर अजिबातच नव्हती.
दिशा विचारमंथन करू, काय Maharashtra त चळवळी क्षीण झाल्या, कसं काय करायचं, असं ती बैठक होती तरुणांची. त्यामुळे संघटनेच्या लोकांना माहीत करायची काही गरजच नव्हती, ते आमची पर्सनल विषय होता. दुसरा विषय, मी आंदोलनात गेलो नाही का कुठे गेलो नाही, एखाद्या दोन ऊस परिषदेला मी गेलो नसेल, पण आमच्या सोयाबीन कापसाचं आंदोलन त्यावेळेस पेटलं होतं, आम्हाला तेही महत्वाचं आहे. जसं यांना इकडे ऊसाचं महत्वाचं आहे तसं सोयाबीन कापसाचं तिकडे महत्वाचं वाटतं आम्हाला. त्यामुळं तिकडच्या आंदोलनात होतो. आणि मी ऊस परिषदेला यावं, मी कुठे पदाधिकारी आहे, मी साधा कार्यकर्ता आहे, राज्य कार्यकारिणीला मी यावं, मला काय कंपल्सरी आहे, माझ्याकडे पदच नाही ना कुठलं, मग मला कंपल्शनच नाही त्या गोष्टीचं. त्यामुळं अं, त्या आरोपात काही तथ्य नाही, त्यांना मला काढायचं होतं म्हणून काहीतरी त्यांनी थातूर मातूर कारणं लावली त्याला.
त्यांना तुम्हाला काढायचं होतं असं तुम्ही म्हणताय, पण काय कारण आहे तुम्हाला काढण्यामागं, हे सगळं शिजण्यामागं काय कारण, काहीतरी कारण असेल ना तुम्हाला काढण्यामागचं कारण?
माझ्यासारख्या शेकडो लोकांना त्यांनी असंच काढलेलं आहे. एखादा कार्यकर्ता नावारूपाला आला, त्याला जनाधार मिळायला लागला, त्याला प्रसिद्धी मिळायला लागली, तो राज्य पातळीवर आला की त्याचं खच्चीकरण करायचं, त्याच्या विरोधात एक कार्यकर्ता तयार करायचा, दोघांमध्ये मॅच लावायची. सगळ्या जिल्ह्यात राजू शेट्टींनी केलेलं आहे. राजू शेट्टींना कार्यकर्ता मोठा झालेला आवडत नाही.
राजू शेट्टींना कार्यकर्ता मोठा झालेला आपलं त्यांना आवडत नाही असं आपण म्हणताय. बावीस वर्ष आपण त्या संघटनेला दिलेली आहेत, तसेच सदाभाऊ खोत असतील आणि इतर नेते असतील त्यांनी सुद्धा आपल्या आयुष्याची बरीच वर्ष त्या संघटनेला दिलेली आहे आणि आता ते अलिप्त झालेले आहेत. तशीच परिस्थिती तुमच्यावर ओढवलेली आहे. जे आता स्वाभिमानी संघटनेमध्ये इतर तुमचे सहकारी आहेत त्यांना काय आव्हान करण हे सगळं पाहिल्यानंतर?
नाही, काही करायचं कामच नाही. Maharashtra तल्या स्वाभिमानीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी, शेतकरी चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी माझी हा मेहनत बघितलेली आहे, माझं हार्डवर्क बघितलेलं आहे. मला काढून टाकण्याच्या निर्णयाने एकही कार्यकर्ता खुश नाही. दोन चार सोडून द्या त्यांच्या आजूबाजूचे ज्यांना माझी जागा घ्यायची आहे असे सोडून द्या, पण कोणीच खुश नाही, कारण त्यांनी माझी मेहनत बघितली. माझ्याकडे पाहून अनेक तरुण पोरं चळवळीत आम्ही आणले, तयार केले. त्यामुळे हे सगळे जे तरुण मंडळी आहे ही नाखुश आहे. आणि मला नाही वाटत आता माझ्यासारख्या कार्यकर्त्यासोबत असं घडल्यावर कोणी नवीन कार्यकर्ते चळवळीत काम करायची, त्यांच्या चळवळीत सोबत काम करायची हिंमत करतील म्हणून.
मात्र हा निर्णय जो आहे तो स्वतः राजू शेट्टींचा आहे का त्यांच्या सोबत असणाऱ्या इतर त्यांच्या जवळच्या काही कार्यकर्त्यांचा आहे?
संघटनेतले सगळे निर्णय राजू शेट्टींचे असतात, दुसऱ्याच्या नावाने ते खपवले जातात.
आता तुम्ही सांगितलं की पंचवीस जागा Maharashtra मध्ये आपण लढणार आहात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर. नेमकं आपलं आता म्हणजे सगळ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आज इतर संघ शेतकरी संघटनेच्या काही घटकांना घेऊन आपण अलायन्स केलेली आहे. मात्र ही निवडणूक तुम्ही स्वतंत्र लढणार की महाविकास आघाडी सोबत किंवा महायुतीसोबत जाणार?
नाही नाही, विविध शेतकरी संघटना, विविध सामाजिक संघटना, विविध फाउंडेशन जे त्या त्या भागात काम करतात असे छोट्या मोठ्या घटकांना एकत्रित करून एक आम्ही अलायन्स तयार करतोय. त्याचं नाव ते आहे Maharashtra क्रांतिकारी आघाडी. त्याच्या माध्यमातून त्या निवडणुकांना सामोरं जाऊ.
खरं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून राजू शेट्टी राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ravikant tupkar यांची दोन दिवसापूर्वी हकालपट्टी केलेली आणि त्याची सगळ्या संदर्भामध्ये काय पार्श्वभूमी आहे हे ravikant tupkar यांनी मांडलेली आहे आणि यथा विधानसभा निवडणुकांमध्ये पंचवीस जागांवर आम्ही लढणार आहोत असं त्यांनी सांगितलं आहे. मॅक्स Maharashtra साठी मी सागर कुंटे, पुणे.